मित्रांनो, आता बाकीच्या संघटना एकत्र येणं फार गरजेचं आहे, कारण कृती समिती एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यायच्या मार्गावर नाही. डायरेक्ट एक महिना त्यांचे धरणे आंदोलन पुढे ढकलले आहे. सात तारखेच्या बैठकीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांना आशा होती की या बैठकीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांचे वेतन राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे होईल, परंतु कृती समितीने व सरकारने एस टी कर्मचाऱ्यांना वेड्यात काढण्याचे काम केले आहे. या कृती समितीचा इतिहास आपणा सर्वांना माहीतच आहे. ते आतापर्यंत एस टी कर्मचाऱ्यांना काही दिलेही नाही आणि देऊही शकत नाही असा त्यांचा इतिहास आहे आणि म्हणून सातव्या वेतन आयोगासाठी एकत्र येणं फार गरजेचं आहे. काही एस टी कर्मचाऱ्यांच्या मनात सातवा वेतन आयोगाविषयी गैरसमज झाला आहे की सातवा वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांना सरकार देऊ शकत नाही, कारण ते धोरणात्मक बाब आहे. एस टी कर्मचाऱ्यांनो, धोरणात्मक बाब हा विलिनीकरणाचा होता, सातव्या वेतन आयोगाचा नाही. त्यावेळी सरकार सातवा वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांना लागू करण्यास तयार होते, परंतु आपल्या पुढाऱ्यांना सातवा वेतन आयोग नको होता, फक्त आणि फक्त विलिनीकरण त्यावेळी मागत होते. ही मोठी आपल्याकडून चूक झाली होती. म्हणून आता एकच विषय आहे, सातवा वेतन आयोग. आणि या सातव्या वेतन आयोगासाठी कृती समिती, सेवाशक्ती संघर्ष, जनसंघ वगळता बाकीच्या सर्व संघटना एकत्रित या असे आवाहन सच्चिदानंद पुरी यांनी केले आहे आणि या तळागाळातल्या संघटना एकत्र येतील व सर्व एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देतील असा विश्वास वाटत आहे. एस टी महामंडळात तीसच्या वर संघटना आहेत. कृती समितीतील तेरा संघटना वगळल्या व सेवाशक्ती संघर्ष आणि जनसंघ वगळले तरी एस टी महामंडळात पंधराच्या वर संघटना शिल्लक राहतात. उरलेल्या या संघटना एकमेकांच्या संपर्कात येऊन सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी एक तारीख फिक्स केली पाहिजे आणि सरकारशी दोन हात करायला तयार झाले पाहिजे. या संघटनांना एकत्र येण्यासाठी सच्चिदानंद पुरी यांनी हाक दिलेली आहे. म्हणून तळागाळातल्या संघटनावाल्यांनो एकत्र या आणि सच्चिदानंद पुरी यांच्या संपर्कात राहा. सगळ्यांनी मिळून योग्य निर्णय घेतल्यास नक्कीच आपल्या सर्वांना सातवा वेतन आयोग सरकार देईल. एस टी कर्मचाऱ्यांनो, तुम्ही शांत बसू नका. या राहिलेल्या संघटनांना सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी पुढे होऊन काम करायला सांगा, नाहीतर कृती समितीचे कार्य आपल्या सर्वांना माहीतच आहे. एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा असं त्यांचं ध्येय नाहीये, तर त्या उलट आचारसंहिता कशा प्रकारे लवकर लागेल याकडे कृती समितीचे लक्ष आहे. म्हणून तर धरणे आंदोलनाची तारीख एकवीस ऑगस्टच्या ऐवजी तीन सप्टेंबर ठेवण्यात आली. आपल्या सर्वांना माहीतच आहे, सप्टेंबरच्या काही दिवसातच आचारसंहिता लागू होणार आहे आणि आचारसंहिता लागू झाल्यास एस टी कर्मचाऱ्यांचा विषयच मिटला. म्हणून एस टी कर्मचाऱ्यांनो, काही ना काही धडपड करा. हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांना शेअर करा आणि त्यांची राय घ्या. धन्यवाद.